नमस्कार, मी सचिन साळुंके आणि माझी टीम कराड तालुका केमिस्ट असोसिएशन आणि MR वगैरे असा आमचा ग्रुप आहे. शिवराय प्रतिष्ठान, कार्य हीच ओळख, हे त्यांनी जे त्यांचं टॅगलाईन ठेवलेलं आहे त्याला अतिशय साजेसं असं काम करत ही माझ्या माहितीप्रमाणे चौथी मोहीम आहे. आणि सांगण्यास आनंद होतो की आम्ही सलग चौथ्या मोहिमेत सहभागी झालो आहोत. आणि अतिशय योग्य म्हणजे नियोजन कसं असावं हे या टीमकडून शिकण्यासारखं आहे. आणि लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांची पूर्ण काळजी, म्हणजे तिथून निघाल्यापासून आपल्या घरात सदाशिवगडाच्या पायथ्यापासून चौरंगीनाथापर्यंत पोहोचणे आणि तिथून परत सदाशिवगडाच्या पायथ्याला सोडेपर्यंत अतिशय घरच्यांच्यासारखी काळजी घेतात. त्यामुळे हे मोहिमेला येणे म्हणजे एक पर्वणी असते. खरं सांगायचं तर आम्ही वर्षभर अक्षरशः वाट बघत असतो की ही मोहीम कधी येईल. आणि माझी बघणाऱ्या सर्वांना विनंती आहे की तुम्ही नक्की पुढच्या वर्षी आणि एकदा अनुभव घ्या सह्याद्रीच्या दरेखोऱ्यात आणि महादेवाच्या आणि चौरंगीनाथाच्या साक्षीनं श्रावण महिन्यात हे जे पवित्र काम होतंय त्यात तुम्ही सहभागी व्हा. आणि आमच्या सगळ्या टीमच्या वतीनं मी शिवराय प्रतिष्ठान यांचं मनपूर्वक आभार मानतो आणि ह्या मोहिमा अशाच कायम सदैव चालू राहो आणि त्या मोहिमेत आम्ही असे सगळेजण हजर राहू ही त्यांना ग्वाही देतो आणि थांबतो.
आम्ही पण आलोय.
तुम्ही पण या.
आम्ही पण आलोय.
तुम्ही पण या.